तेल्हारा नगर परिषद डे NULM विभाग स्थापीत फुलपाखरू शहर स्तर संघ तेल्हाराच्या वतीने दिनांक 11 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजता जागतिक महिला दिन कार्यक्रम संपन्न. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत नगर परिषद येथे डे NULM योजनेअंतर्गत स्थापित महिला बचत गटातील महिलांसाठी विविध स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला नगर परिषदचे लेखा अधिकारी श्री नागेश भाकरे, पार्श्वगायक, गीत संगीतकार, अभिनेता व निर्माता दिग्दर्शक मुकुंद कुमार नितोने, विदर्भ संगीत व सांस्कृतिक कला प्रसारक मंडळ दर्यापूर श्री स्वप्नील डुकरे, शाखा व्यवस्थापक बँक ऑफ इंडिया श्री निलेश अबगड, शाखा व्यवस्थापक युनियन बँक ऑफ इंडिया श्री दिनेश गिरी, शाखा व्यवस्थापक बँक ऑफ महाराष्ट्र श्री रवींद्र गोधडे, सहाय्यक शाखा व्यवस्थापक सेंट्रल बँक ऑफ इंडिया सौ संगीता देशमुख अध्यक्ष, रेखा चव्हाण सचिव फुलपाखरू शहर स्तर संघ, श्री संतनू वक्ते सहाय्यक प्रकल्प अधिकारी, माधुरी सुशीर CLC व्यवस्थापक, मीना बासोडे, वंदना देशमुख, वर्षा पवार, संगीता परघरमोर, वैशाली भटकर, अनिता वाडेकर, समुदाय संसाधन व्यक्ती तसेच मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे संचालन माधुरी सुशीर यांनी तर प्रास्ताविक शंतनू वक्ते यांनी केले. आभार मीना बासोडे यांनी मानले. कार्यक्रम मुख्याधिकारी श्री सतीश गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. कार्यक्रमात पुढील स्पर्धेत विजेत्यांना शील्ड देऊन गौरवण्यात आले. उत्कृष्ट बचत गट, पंचसूत्रीचे काटेकोर पालन करणारे गट या प्रकारात प्रथम जय दुर्गा महिला बचत गट, द्वितीय कुलस्वामिनी महिला बचत गट, तृतीय हरिओम महिला बचत गट. उत्कृष्ट बुक किपिंग, गटाचे रेकॉर्ड बुकमध्ये नियमित सर्व नोंदी घेतल्या जातात, तसेच वैयक्तिक सदस्यांच्या वहीवर अद्ययावत नोंदी घेणे आवश्यक आहे. या प्रकारात प्रथम यशस्वी महिला गट, द्वितीय साईबाबा महिला बचत गट, तृतीय श्रम साफल्य महिला बचत गट. उत्कृष्ट ग्रुप लीडर, ज्या महिलेचा गटावर चांगली मजबूती पकड असून गटातील सर्व आर्थिक व सामाजिक व्यवहार चोख बजावले जातात, तसेच सामाजिक विषयावर काम केले जाते, तसेच गटातील सर्व महिलांना सक्षम करण्यासाठी उद्योगबाबत माहिती देण्यासाठी सक्षमपणे काम करणे आहे. या प्रकरणात प्रथम वनमाला शिंगणे, द्वितीय जया पोहरकर, तृतीय सुनीता कुटाडे. गीत गायक स्पर्धा या प्रकारात प्रथम मीना बासोडे, द्वितीय शालिनी बोदळे, तृतीय नेतल शर्मा. उत्कृष्ट महिला बचत गट विक्री स्टॉल या प्रकारात प्रथम माई महिला बचत गट, द्वितीय नीलकंठ महिला बचत गट, तृतीय पुष्करणा महिला बचत गट.
संगीत खुर्ची स्पर्धा या प्रकारात प्रथम अश्विनी शिंगणे, द्वितीय शोभा इंगळे, तृतीय साधना माळोकर. शब्दावरून गाणे म्हणणे स्पर्धा या प्रकारात प्रथम माधुरी सुईवाल, द्वितीय मोनिका बाबुडकर, तृतीय पुष्पा कांबळे. कार्यक्रम श्री वक्ते यांनी आपल्या प्रास्ताविकमध्ये डे एनयूएलएम योजनेअंतर्गत 339 गटांना 2 कोटी 90 लाख रुपये कर्ज वितरित करण्यात आले, तर 78 स्वयं रोजगार लाभार्थी यांना 72 लाख रुपये कर्ज वाटप करण्यात आले. तसेच पीएम स्वनिधी योजनेमध्ये 881 लाभार्थींना 1 कोटी 40 लाख रुपये कर्ज वाटप करण्यात आले आहे. एकूण 5 कोटी 2 लाख रुपये तेल्हारा शहरातील लाभार्थी यांना योजनेअंतर्गत कर्ज वाटप केल्याबद्दल सर्व शाखा व्यवस्थापक यांचे आभार मानले. वरील सदर योजना मुख्य अधिकारी श्री सतीश गावंडे यांच्या मार्गदर्शनात यशस्वी होत आहे. उपस्थित महिलांना फराळ वाटप करण्यात येऊन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.